मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर चिंचवे गावाजवळ हॉटेल श्रीनिवास समोर आयशरची ट्रकला पाठीमागून जबर धडक, चालक गंभीर जखमी. दिनांक आठ जानेवारी सोमवार रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील चिंचवे गावाजवळ असलेल्या श्रीनिवास हॉटेलसमोर नाशिकहून मालेगावच्या दिशेने जात असलेला ट्रक क्रमांक एच आर पंचेचाळीस सी पंच्याऐंशी बासष्टला पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या आयशरने जोरदार धडक दिल्याने सदर अपघातात आयशर चालक गंभीर जखमी झालाय. साधारणपणे अर्धा तासाच्या प्रयत्नानंतर जखमी आयशर चालकाला स्थानिकांच्या मदतीने सोमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात पाठवल्याची माहिती मिळाली असून सदर अपघातामुळे नाशिकहून मालेगावच्या दिशेने जाणारी वाहतूक काही काळ खोळंबल्याची माहिती स्थानिकांच्या वतीने देण्यात आली आहे. सदर अपघातात आयशरच्या प्रदर्शनी भागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे पाहायला मिळत आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.